आज बाहेर परिस्थिती वेगळी आहे. एकदा इथे बसलेले सगळे विद्यार्थी मला एकदा उजवा हात वर करा जरा प्लीज. क्या बात आहे, व्हेरी गुड. प्रत्येक जण, क्या बात आहे, उजवा हात. मी दिसतोय प्रत्येकाला? प्रत्येकाने आपला उजवा हात एकदा डोक्यावर ठेवा. छान, क्या बात आहे, व्हेरी गुड. परत एकदा वरती डोक्यावर ठेवा. स्वतःला एकदा शाबासकी द्या, इतका वेळ बसलेला आहात तुम्ही. क्या बात आहे, very good. You are great students, you are great audience. क्या बात. परत एकदा हात वर, परत एकदा. मी दिसतोय सगळ्यांना? माझ्याकडे लक्ष द्या. हा, प्रत्येकाने आपला हात पटकन, मी सांगेल तसं करायचं, मी जे सांगतोय ते करायचं. प्रत्येकाने आपला हात हनवटीवर ठेवा, पटकन. हनवटीवर ठेवा रे, हनवटीवर ठेवा रे. ओके, एकदा तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे सगळ्यांना. आता मागे आवाज क्लिअर आहे माझा? धन्यवाद. आता तुम्ही म्हणा, सर हनवटीवर हात ठेवा म्हटलं, पण तुम्ही मात्र गालावर हात ठेवला आहे की नाही? परंतु सूचना काय होती, मी जे सांगतोय बाळांना ते ऐका. आपली गंमतच तशी होते. मी बऱ्याच ठिकाणी जातो त्यावेळेस नेहमी सांगतो, बाळांनो लक्षात घ्या, तीन प्रकारचे विद्यार्थी असतात. तीन प्रकारचे. पहिला प्रकार कसा असतो? एकदा आता ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना इथं पारितोषिक मिळेल ना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ग्रेट. आणि याचं कारण सांगतो, कारण की आज आपण आपलं भविष्य त्यांच्यात पाहत आहोत, हो की नाही? आणि प्रत्येक आईवडिलांना, प्रत्येक गुरुजनांना अशी इच्छा असते की माझं बाळ आहे ना असं छान जबरदस्त व्हावं. कसं व्हावं? तर तीन प्रकारचे विद्यार्थी कदाचित इथे इथे बसलेले असतील. पहिला प्रकार ऐकायला आवडेल तुम्हाला प्लीज? अरे अरे अरे, ऐकायला आवडेल? Yes or no? क्या बात. आता जरा दिघीत आहे असं वाटतंय ना. <laughs> क्या बात, ग्रेट. पहिला प्रकार जो असतो ना बाळांना विद्यार्थी, पहिला प्रकार असतो कापूर. काही विद्यार्थी कापूर सारखे असतात. कापूर माहिती आहे? आपण दीप प्रज्वलन करतो त्यावेळेस आपण ज्योत जवळ नेली, माची जवळ नेली की लगेच ते कापूर प्रज्वलित होतं. Yes or no? ते लगेच प्रज्वलित होतं, लगेच पेटतं ते. असे काही विद्यार्थी असतात. मग ते घरी असू दे, शाळेत असू दे, शिक्षकांनी काही सांगू दे, आईनं काही काम सांगू दे, वडिलांनी काही काम सांगू दे, त्याला सांगितलं बेटा 10वी पर्यंत तुझं टार्गेट हे आहे, तुझा गोल सेट आहे, तुला हे काम करायचं आहे, तुला येस रेडी, कापूर लगेच पेटतं ते. शिक्षकांनी काही सांगू द्या, बाळा असा असा कार्यक्रम आहे, आपल्याला अशी अशी तयारी करायची आहे, तुला सूत्रसंचालन करायचं आहे, तुला इथे स्वागत गीत म्हणायचं आहे, तुला तिथे तुला संगीत याच्यामध्ये काम करायचं आहे, तुला ह्या विभागात काम करायचं आहे. जे कापूर असतात ना बेटा, लगेच पेटतं ते आणि तयार असतं, जबरदस्त. काही विद्यार्थी आणि घरी पण आई वडिलांनी सांगितलं तरी तसं, शाळेत सगळीकडे ते जबरदस्त. असं कापूर बनण्याचा प्रयत्न आपण करावा. किती जण करणार आहेत? क्या बात आहे. आपण एक प्रूफ म्हणून हा फोटो घेऊन ठेवू नंतर. हा, क्या बात आहे, छान. आता तुम्ही म्हणा सर पहिला प्रकार तर कळला आम्हाला, असं म्हणायचंय. आज आपल्याला जास्त वेळ नाही, त्यामुळे कसं बनायचं हे नंतर कधीतरी आपण बोलू. पण पहिला प्रकार कापूर बनायचा आहे ना. दुसरा प्रकार जो असतो ना त्याला म्हणतात लाकूड. हो, लाकूड. कापुराचं कसं वैशिष्ट्य आहे? लगेच पेटतं ते, जबर लगेच पेटतं.
कापूर. तसं लाकडाचं वैशिष्ट्य लवकर पेटतच नाही, असे काही विद्यार्थी असतात. हा, पण त्याच्या एक गुपित आहे बरं का, एकदा का पेटलं पा तुम्हाला तुमच्या मित्रमैत्रिणींची आठवण येत असेल. जे पालक इथं उपस्थित आहेत त्यांना आपले लेकरं आठवत असतील. लाकडाचं पण विषय, त्याला सांगितलं नाही एखादं काम, अरे बाळा ए अभ्यास आहे, अरे तुला परीक्षा आली ना. एकला तुम्ही विद्यार्थ्याला विचारलं, बेटा अभ्यास कसा चालू आहे, कसा करतोय अभ्यास? त्याने काय मला विचारलं माहितीये, म्हटलं कसा चाललाय अभ्यास? तो परीक्षा आली काय? अरे म्हटलं बाळा परीक्षेचा आणि अभ्यासाचा काय संबंध? तो म्हटलं येड लागले तुम्हाला, वेडे झाले तुम्ही, तुम्हाला काही कळतच नाही. म्हटलं हेच तुमच्या या हसण्याचे बरेच अर्थ होतात. म्हटलं मला काय झालं? अरे म्हटलं तुम्ही काय विचारताय? म्हणे म्हटलं अभ्यास चालू का? त्यामुळे सर परीक्षा आली का? अरे म्हटलं सर बाळा परीक्षा आली का? म्हणजे सर तुम्हाला कळत नाही, त्याचंच असतं परीक्षा आल्यावरच अभ्यास करायचा असतो. अरे बापरे, म्हटलं हे नवीनच गणित आहे काहीतरी. म्हटलं अजिबात तसं नाही. हे काही विद्यार्थी लाकूड सारखे असतात ना, उशिरा पेटतात. त्यांना सांगितलं जातं, अरे बाबा वर्कबुक पूर्ण कर, गृहपाठ पूर्ण कर, स्वाध्याय पूर्ण कर, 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 कर. आणि मग उद्या वही मागितली, उद्या ते काम आलं तर आज रात्री जातो. मग बिचारी आई म्हणती, बाबा म्हणतो, अरे बाळा थोडं ठेवून दे अभ्यास, जेवण करून दे. आता हा उशिरा का होईना पेटतं ना, ते लवकर विजत नाही. ए बाळांनो, तुम्हाला हात जोडून सांगतो, जाता जाता एवढंच सांगेल, हात जोडून सांगतो राजांनो, कापूर होण्याचा प्रयत्न करा. लाकूड असाल तरी चालेल, काही हरकत नाही, पण तिसरा प्रकार नाही व्हायचा. तिसरा प्रकार ऐकायला आवडेल प्लीज? हा, आता पेटली बघा. हा तिसरा प्रकार, पहिला असतो कापूर, दुसरा असतो लाकूड, तिसरा प्रकार म्हणजे चिखल, मड. हो चिखल, हो चिखल. काय होतं माहिती का, कापूरचं कसं वैशिष्ट्य आहे? येस, लगेच पेटतं ते. लाकूड उशिरा का होईना पण पेटतं, पण ते चिखल आहे ना, त्याचं वैशिष्ट्य असं आहे, जे पेटवायला जातंय त्याला विझवतंय ते. बऱ्याच वेळा वर्गामध्ये अशाच विद्यार्थी बसलेले असतात, तुम्ही मस्त कापूर आहे हो, पण तुमचा मित्र किंवा तुमची मैत्रीण जर चिखल, ए मी तुमच्यात भांडणं लावायला आलो नाही बरं, नाही तर कार्यक्रम संपल्यानंतर, हा कार्यक्रम संपल्यानंतर दुसरा कार्यक्रम सुरू व्हायचा. अजिबात तसं नाहीये. पण काही ना, आता इथं काही विद्यार्थी पहा, शिक्षकांनी किती छान इथे एकदा बाळांनो, हे जेवढे शिक्षक आहेत ना पूर्व प्राथमिक ते ज्युनियर कॉलेजपर्यंत, जोरदार सॅल्यूट आणि टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
जे जबरदस्त, ज्या प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं हे कार्य करतायत ना, हे फक्त शिक्षक नाही राजांनो, गुरुवर्य आहेत. मी आबांना आणि सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की मी विद्यार्थी असताना, मी बीएडचा विद्यार्थी असताना आपल्याच विद्यालयामध्ये मी इंटर्नशिप पूर्ण केलेली आहे. ज्यामुळे इथे जसं तिकडं माऊलींची पालखी, तशी इथं ज्ञानाची पालखी. ती माऊलींची पालखी आणि ज्ञानाची पालखी ह्या पद्धतीने आपली संस्था काम करते, आपले शिक्षक, आपण सगळेजण काम करताय. बाळांनो, गंमत अशी होते, विद्यार्थ्यांना ज्यावेळेस सांगितलं जातं ना, तो तिसरा प्रकारचा विद्यार्थी असतो ना, तो रिलॅक्स असतो. बरोबर. तुम्ही कापूर आहात, तुम्ही त्यांना सांगताय, "ए, अरे उद्यापासून आहे ना, उद्यापासून आपण इंग्रजीत बोलायचं. तू पण माझ्याशी इंग्रजीत बोल, मी पण तुझ्याशी बोलणार." तुम्ही कापूर आहे, पण ते जर चिखल असेल ना, ते फक्त ऐकतं, हा आ हा, कोण म्हणलं, म्हणलं कोण? तरी अरे ते सर नाही का ते कार्यक्रमाला आले होते, त्यांनी किती छान सांगितलं. ते म्हटले असं असं होतं, 10 मिनिटं इंग्रजी बोलायला. तर ते चिखल इतकं भारी असतंय, ते काय सांगत होते, ए ते आले होते, ते बोलले होते, त्यांचं बोलायचं काम आहे, आपण आपलं ऐकायचं काम आहे. काय गंमत असते बाळांनो. एक छोटासा प्रश्न विचारतो आणि बाळांनो, तयार आहात कापूर बनायला? तयार आहात तुमच्यातले तर? क्या बात आहे, तुम्ही ऑलरेडी कापूर. एकदा स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि बेटा, एक छोटासा प्रश्न विचारतो आणि त्यानंतर आपल्या सर्वांची रजा घेतो. प्रश्न असा की बाळांनो, तीन प्राणी आहेत. घोडा, नीट ऐका बरं, घोडा, उंट आणि मंकी म्हणजे माकड. घोडा, उंट आणि माकड या तिघांमध्ये शर्यत आहे. जे गुणवंत विद्यार्थी ज्यांना आता पारितोषिके मिळाले, बाळांनो लक्ष देऊन हा मुद्दा तुम्ही ऐका आणि पालकांना सुद्धा विनंती, लक्ष द्या. या तिघांची स्पर्धा आहे आणि प्लेन, अगदी छान असं प्लेन मैदान आहे, जबरदस्त मैदान आहे. या तिघांची स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये घोडा आहे, उंट आहे आणि माकड आहे. ती स्पर्धा आहे, मैदान आहे, त्याच्यावरती स्पर्धा आहे. बाळांनो, मला सांगा, तिघांपैकी तुमच्या मते कोण जिंकेल? क्या बात, you are a great student. हा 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 हो, भावना पोहोचल्या. ठीक आहे बाळांनो, लक्षात आलं. बऱ्यापैकी काही सेकंद पण नाही गेले हो, लगेच उत्तर आलं की येस, मैदान आहे हो, माहिती आहे आम्हाला, तिथं घोडा जिंकणार, ओके. अरे पण एक चुकलं यार माझ्याकडून, सॉरी हा, माफी मागतो सगळ्यांची, मी प्रश्न सांगताना चुकलो थोडासा. बाळांनो, प्राणी तेच आहेत, घोडा आहे, उंट आहे, माकड आहे, तेच आहेत, फक्त जागा बदलली. ती स्पर्धा आहे ना जंगलात आहे, जंगल. उत्तर देताय की माझ्याकडे पाहून बोलता? उत्तर आहे ना? बर. अरे यार, पुन्हा पुन्हा गडबड झाली बघा, पुन्हा चुकलो मी. जागा परत बदलली आहे, सॉरी. रेगिस्तान आहे, वाळवंट आहे, वाळवंट.
आता मला तुमच्यापैकी प्रामाणिकपणे हात वर, सामूहिक उत्तर स्वीकारू नयेत असं म्हणतात, शिक्षक मारतील नाही तर मला. हा ओके, पण बाळांनो फक्त हात वर करा. आता शेवटच्या प्रश्नासाठी शेवटची 2 मिनिटं तुमची घेतोय. बाळांनो, प्रत्येक वेळेस तुम्ही उत्तर का बदललं? यापेक्षा वेगळं उत्तर कोणाकडे आहे? प्रत्येक वेळेस जागा का बदलली? प्रत्येक वेळेस उत्तर का बदललं तर जागा बदलली, हे उत्तर आहे तुमचं? ठीक आहे, चला आज आपल्याला एवढा वेळ नाही. बाळांनो एक लक्षात घ्या, एक गोष्ट बाळांनो लक्षात घ्या, हात जोडून विनंती करतो, मग इयत्ता पहिलीची असो, पाचवीची असो, दहावीची असो किंवा बारावीची असो, you are the unique personality. या पृथ्वीवर तुमच्यासारखं दुसरं कुणीच नाही बेटा, लक्षात घे. इथे पहिल्यांदा ज्यावेळेस घोडा जिंकला ना त्यावेळेस तो उंट आणि ते माकड रडत नाही बसलं. नंतर ते उंट जिंकलं किंवा माकड जिंकलं तर बाकीचे दोन प्राणी रडत नाही बसले. ताईदादांनो, पालकांनो लक्षात घ्या, त्याला एवढे मार्क मिळाले मला नाहीच मिळाले. काय म्हणतात त्याला एवढं चांगलं सगळं ते असं वेगवेगळ्या स्किल्स त्याच्यामध्ये आहेत, आमच्या मुलामध्ये काहीच नाही. अरे काय आहे ते पाहूयात ना, दुसऱ्यामध्ये काय आहे माझ्यात नाही ते पाहण्यापेक्षा तिथं ते प्राणी रडत नाही बसले बेटा, त्यांना माहिती आहे जो घोडा आहे त्याचे प्लस पॉईंट त्याला माहिती आहे, त्याचं स्वॉट अनालिसिस त्याला माहिती आहे. बाळांनो तुमच्यासारखं या जगात कोणीच नाही. फॉर एक्झाम्पल बाळा तुझं नाव सांग पटकन, तुझं उभं राहा मोठ्याने. वेद, नाव पण किती छान आहे, क्या या नावासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, क्या बात, वेद, ग्रेट. बाळांनो आपण पूर्ण दिघीमध्ये सर्च करू, सेम वेद सारखा बोलणारा, चालणारा, वागणारा, जगणारा व्यक्ती आपल्याला मुलगा मिळेल का? सेम पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये, पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, जगात. एखाद्या वेळेस असं होतं, वेद बाळा बस खाली, व्हेरी गुड, बस. असं होतं की सारख्या चेहऱ्याची लोक असतात जगात म्हणे, पण तसाच विचार करणारा, तसंच जगणारा व्यक्ती या जगात दुसरं तुमच्याशिवाय दुसरं तुमच्यासारखं कोणीच नाही. You are the unique personality. जाताना एकच सांगतो बाळांनो, जिथे जाल तिथे नाराज होऊ नका. जर काही मनाविरुद्ध घडलं, आज परिस्थिती अशी आहे, थोडं शिक्षकांनी रागवलं का आमच्या विद्यार्थ्यांना टेन्शन येत. त्या दिवशी एका ठिकाणी गेलो, एका विद्यार्थ्याला विचारलं, म्हटलं बेटा काय झालं? तर म्हणजे टेन्शन आलं. म्हटलं तू कोणत्या वर्गात आहे? म्हटलं नर्सरी. म्हटलं टेन्शन कसलं आलं? म्हणजे मागच्या वर्षी ज्या मॅडम आम्हाला प्ले ग्रुपला होत्या त्या आता नाहीये. कोणाला कशाचं टेन्शन येईल तर कोणाला कशाचं टेन्शन येईल. काही विद्यार्थी म्हणतात ना घरामध्ये एक जातो विद्यार्थी तर इतकं खतरनाक, बाळांनो आपल्या मनासारखं नाही घडलं की लगेच त्यांना काहीतरी टेन्शन, अशी चेहरे इतके खतरनाक घेऊन फिरतात ना, काहींच्या कपड्यांना इस्त्री नाही पण चेहऱ्यांना असते.
एक जण तर घरात गेला, आई वडिलांशी असं बोला राजांनो बाळांनो, आई वडिलांशी गुरुजनांशी असं वागा आणि तुम्ही वागत असाल, कारण की तुम्हाला कापूर व्हायचं आणि तुम्ही वागणार आहात. एका ठिकाणी गेला, गंमत अशी झाली, मी मगाशी सांगितलं ना, आबांनी जसा सत्कार भाऊंचा केला इथे, ज्या पद्धतीने भेट, मला खरं माझ्या डोळ्यात अश्रू आले की आज ही परिस्थिती खरंच मान्यवरांना मी सांगतो की नाहीये बाहेर बऱ्याच ठिकाणी. वडील आणि मुलगा घरात अशी परिस्थिती झाली काय, मी ॲज अ काउन्सिलर म्हणून काम करतो, माझ्याकडे काउन्सिलिंगच्या केसेस आहेत आणि ते येतात आणि ते घरी वडील आणि मुलाचं असं झालंय, वडील झाले सूर्य, मुलगा झालाय चंद्र. सूर्य आला का चंद्र गेला, चंद्र आला का, आणि ते बिचारे आईचं मध्ये झाले सँडविच. घरात जर ते वडील आले ना, ते लगेच विचारतात आईला, विचार कुठे पप्या, पप्या कुठे आहे? ते म्हणते आहे ना, आहे आहे. त्याला सांगू ठेव, काल माझी गाडी घेऊन गेला, ते पेट्रोल संपून तशीच आणून लावली, नंतर मी घेऊन गेलो, मग थोड्या वेळाने पप्या येतो. आता तो येतो, आता त्यांनी व्यवस्थित बोलावं ना. काही काही असतात पा असे, ते घरात आलं, आता आईला आई म्हणावं, माई म्हणावं, आऊ म्हणावं, आईला आई पण ते नाही आलं, काय म्हणते आईला, काय आई चांगला शब्द आहे ना, उच्चार ना. तो म्हणतो, एक जण आला आणि काय आवाज देतोय माहिती का आईला, आईकडे पाहिले सुद्धा, आई बिचारी स्वयंपाक करत होती छान, आला आणि आईकडे पाहिलं म्हणतो अरे थांब, इथं कॉर्डलेस अपेक्षित होता, जरा कॉर्डलेस असतात तर तिथपर्यंत आला. ओके, आईकडे पाहिलं आणि जोरात आवाज, मॉम. हे मी असं मॉम ऐकलं की मला असं वाटतं ए बिल्ली के बच्चे. त्यानंतर मॉम. आई बिचारी आपली भाकरी करते, <coughs> स्वयंपाक करते. ती म्हटली काय झालं? आता हा विचारतोय की बाबा कुठे आहेत, वडील कुठे आहेत, पण पद्धत बघा विचारायची कसलं, हे नक्कीच चिखल असणार. आता उद्यापासून शाळेत सुरू होणार बरं का. काही विद्यार्थी म्हणते सर आपल्या वर्गात चिखल आहे. गंमत आहे. ते आले ते म्हणते विचारताय बाबा कुठे गेले, वडील, पण भाषा कशी पा, ते म्हणते मॉम मॉम. तुला काय झालं, कुठे गेला डॉन? ए त्याला माहीतच नाही त्या दिवशी गुरुवार होता, डॉनला सुट्टी होती, डॉन आतच होता. तरी याच कुठे गेला बाबा बाबा, डॉन मागे येऊन उभा राहिला. चालू दे परिस्थिती. राजानं लक्षात ठेवा, आईच्या पायाखाली स्वर्ग असतो बेटा. माँ के पैरों के नीचे जन्नत होती है. आईच्या पायाखाली स्वर्ग असतो. एकदा हीच गोष्ट मी एका विद्यार्थ्याला सांगितलं, तो विद्यार्थी जरा चिकित्सक, त्याने म्हटलं सर आईच्या पायाखाली जर स्वर्ग असतो मग वडिलांचं कसं काय, वडील कुठे आहेत? म्हटलं बाळांना अगदी योग्य प्रश्न विचारला, लक्षात घे. आईच्या पायाखाली स्वर्ग असतो आणि त्या स्वर्गाचा दरवाजा म्हणजे वडील असतात. बाळांना लक्षात घ्या, या दोघांमुळे आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. आणि जर आई वडिलांचं महात्म्य इतकं मोठं असेल ना बेटा, तर लक्षात घे, आपल्या घरातले आजी आजोबा म्हणजे साक्षात स्वर्ग आहे. ज्यांच्या घरात आत्ता आजी आजोबा असतील ते खरंच भाग्यवंत आहेत. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये छान कापूर बनण्याचा प्रयत्न करा, हीच इच्छा इथे व्यक्त करतो. मला या इतक्या दैदिप्यमान संस्थेने इथं बोलवलं, हा सन्मान केला, आपल्यासमोर विचार व्यक्त करण्याची, सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ऋणात राहणं पसंत करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.